सभापती महोदय, सन्मान्य सदस्य दरेकर साहेबांनी जे काही मुद्दे मांडलेत त्याच्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही एक राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी अशा पद्धतीची मोहल्ला क्लिनिकच्या धर्तीवरती योजना आहे. या योजनेची सुरुवात आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री साहेब असताना केली आणि त्याच्यामध्ये 700 एकूण केंद्र सुरू करण्यासाठी आपण सुरुवात केली होती. दरेकर साहेबांनी काही सूचना त्याच्यामध्ये केल्या, त्या निश्चितपणानं स्वागतार्ह आहेत. परंतु आतापर्यंत एकूण 700 पैकी ज्या एकूण सगळे आतापर्यंत सुरू झालेले जी काही केंद्र आहेत त्या सगळ्या केंद्रांवरती तिथले DHO असतील, CS असतील यांच्यामार्फत मॉनिटरिंग केलं जाते. हे मॉनिटरिंग होत असताना त्या काय उणीवा असतील तर त्या दुरुस्तही कराव्या लागतील, कारण खूप महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे त्याच्यासाठी निश्चितपणाने आपण काम करू. आता सद्यस्थितीमध्ये 700 पैकी जे सुरू झालेले दवाखाने आहेत ते सोडून उर्वरित 96 दवाखाने सुद्धा पुढच्या जानेवारी 2016 अखेर पूर्ण होतील अशा पद्धतीचं नियोजन आम्ही केलं आहे. विशेषतः शहरामध्ये हा प्रॉब्लेम यायचा आणि महानगरपालिकांच्या एरियामध्ये सुद्धा की जागा मिळायची नाही आणि जागा मिळत नसल्यामुळे मग आपण त्या त्या ठिकाणी मग कंटेनरमध्ये सुद्धा सुरू करावे आणि जास्तीत जास्त सुविधा आपण द्याव्यात याच उद्देशाने हे सुरू केलं होतं. उर्वरित 96 सुद्धा जे काय दवाखाने आहेत ते जानेवारी 31 पुढच्या जानेवारी 31 पर्यंत आम्ही पूर्ण करतोय. दुसरा मुद्दा आपण जो सांगितला की याच्यामध्ये फार्मासिस्ट असतील किंवा बाकीचे कर्मचारी असतील, खरं तर जे काही नियुक्ती अधिकारी झाल्यात त्यांच्या सगळ्यांचं आपण ट्रेनिंग घेतोय. त्या ट्रेनिंगनंतर त्या सगळ्यांच्याबद्दल सातत्यानं मॉनिटरिंग होतंय. आणि त्याच्यानंतर आणखीन एक मुद्दा आहे की फार्मासिस्टची सुद्धा या प्रश्नामध्ये मागणी होती, पण फार्मासिस्टच्या बाबतीत अशी परिस्थिती आहे की आपण जे काय केंद्र शासनाच्या गाईडलाईन्स आहेत त्या केंद्र शासनाच्या गाईडलाईन्समध्ये फार्मासिस्टचा उल्लेख नाही. आज तिथं असणारे डॉक्टर्स आणि तिथले असणारा बाकीचा स्टाफ जो आहे तो आपल्या एकूण गाईडलाईन प्रमाणे आहे. फार्मासिस्टची मागणी आम्ही केंद्र शासनाकडे आपल्या प्रश्नाच्या निमित्तानं करतोय.